मिरजेच्या समस्या सुटण्यासाठी राज्य सरकारकडून कोट्यावधी रुपयांचा निधी आला असूनही त्या समस्या अद्याप तशाच कायम असल्याची टीका करत आमदार इद्रीस नायकवडी यांनी सध्याचे आमदार सुरेश खाडे यांच्यावर जोरदार शब्दात हल्ला चढवला आहे गेल्या पंधरा वर्षापासून आमदार असलेल्या सुरेश खाडे यांनी आता तरी बजेटचा नीट अभ्यास करूनच वक्तव्य करावी तसा टोला नायकवडी यांनी लगावला निधी असूनही शहरातील पायाभूत सुविधा रस्ते पाणी आणि आरोग्य सेवा ये समस्या पूर्ववत राहिली आहेत हे खाडे यांच्या अपयशाचे स्पष्ट उदाहरण असल्याचं नायकवडे म्हणाले मिरज शहरात विकासाच्या नावाखाली केवळ घोषणा होत असून प्रत्यक्षात नागरिकांना दिलासा मिळत नसल्याचंही त्यांनी सांगितलं निधी मंजूर होतो मात्र त्याचा योग्य वापर आणि प्रभावी अंमलबजावणी होत नाही असा आरोप त्यांनी केला आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नायकवडे आणि खाडे यांच्यातील हा वाद अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहेत पण वास्तवात लोकांच्या तरुण लोकांच्या गरजा काय असतात त्या कशा उद्भवतात कशा उद्भवतात इथला अभ्यास असतो माझा तर जिथे जिथे प्रतिनिधित्व केले एक मर्यादित भाग म्हणू शकतो जिथे जिथे प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली तिथं आपण त्यानंतर तीन तीन वेळ बदलून झाले बाकी हल्ला नाही मुजार गल्लीतला रस्ता मुजार गल्लीतला रस्ता तर करणाऱ्याने केला आणि ते उघडणाऱ्याने उघडला ओरिजिनल ट्रिमिक्सचा रस्ता येतो तो बाकी ट्रिमिक्स केलं की नाही नाही ट्रिमिक्स हे नाव आहे फक्त ट्रिमिक्सचा अर्थ काय माहिती तुम्हाला त्याला शीट येते की ज्यावेळेस आपण ते काँक्रीट हे करतो आणि ती मशीन चालू केल्यानंतर त्या शीट मधनं त्यातलं पाणी सर करून घेतलं जातं आणि मग एक तास दीड तासात एक दगडासारखा तो पीस तयार होतो त्याला बी नावं असतात ते आता तुमच्या गाड्याच आता इथं पुढे सुद्धा आता बघा आमच्याकडे एक रस्ता माझ्या प्रयत्नातलं आता होतोय दर्गा काम तुळजावरचो हा रस्ता नेहमी फक्त थोड्याला करण्यापेक्षा फोडायला खर्च जास्त तीन वेळ परत गेले लोक कॉन्ट्रॅक्टर फोडायचे कसं मर्यादा कमी होते आता तुम्ही आमदार आहात त्यामुळे भरपूर आपल्या मर्यादापणानं आणि विधान परिषदेचे सहा वर्ष काय टेन्शन नाही काय सत्ता पडली काय आली काय गेली काय मिरज शहरामध्ये बरेच वर्ष एक बातमी होणार सर की एक आमदार असताना ही काम झाली नाही ते लोक प्रतिषेद होते दोन आमदार असताना सुद्धा ही कामं झाले नाही ही बातमी तुम्ही पाच वर्षा पर... पुढची बातमी आता काय करून ठेवलं फक्त <laughs> ते <थे> तुम्ही झाला <laughs> अर्थमंत्री आहे ना आपल्या तुम्ही आमदार झाल्यापासून निधी किती आहे हॅ कालच्या बजेटला काही निर्जेला नाही या निधी असं हॅ ना खाडीभाऊ चालत आहे कुणी आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन कसं करावं ज्याने त्यांनी ठरवावं कुठल्याही बजेटमध्ये हे काय महापालिकेचं बजेट आहे का वॉर्ड नंबर सहाला वॉर्ड नंबर पाचला गटारीसाठी दहा लाख धरले ह्या रस्त्यासाठी पंधरा लाख धरले असं असतं का बजेट कळलं सा का बजेट शासनाचं बजेट ज्याला कळलं नाही त्याच्या विषयावर मी खुलासा देणं मला वाटत नाही योग्य आहे जरा बजेट कसं असतं याचा अभ्यास करून घ्यायला पाहिजे पंधरा वीस वीस वर्ष आपण आमदार म्हणून काम करतो आहे की असं कुठे असतं का मी पुरा भूतवण भविष्यतो गेल्या वर्षी किती पैसे दिले दादाच अर्थमंत्री होते हा मिरजेखाली म्हणजे आले तुम्ही किती पैसे मिरजेला घेतलाय याचा पण आकडा जरा लोकांना सांगा कळू दे लोकांना दलितर मध्ये असेल अण्णाभाऊ साठे हे असेल वस्ती विकास योजना असेल दलितर मध्ये असेल ग्रामीण मधल्यासाठी म्हणून जलसुविधेसाठी जा असेल या सगळ्यामधनं एवढा निधी दिला की तुम्हाला आजही ते बसभास बस आहे केंद्र वाटतात आता तुम्ही मूळ विषयाकडाल आम्ही जबाबदारी पुण्याची अर्थमंत्र्यांची अजितदा जर तुम्ही नाव घेत असाल तर अजितदादांनी त्यांची जबाबदारी पूर्ण केली निधी दिली निधी दिला आता स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे की त्या निधीचं कसं काम चांगल्या क्वालिटीचं चा, लोकांच्या नजरेत उठावदारपणानं कसं दिसेल कसं ते लोकांना सादर करू आपण लोकांना अर्पण कसं करू हे स्थानिक नेत्यांचं काम असतं ते कमी पडलेत असं त्याचा अर्थ होतोय ना